खरं बघितलं तर विकास करायचा असेल तर नागसेन चौकापासून त्या चिंतामणी नगरला रोड झाला पाहिजे. जे 30 लाखाचं अपार्टमेंट 65 लाखाला विकण्यासाठी त्यांनी चिंतामणी नगरपासून इकडे रोड केलं. ज्या ठिकाणी एकही घर नाही त्या ठिकाणी त्यांनी प्लॉटिंग केलेलं आहे. खबरदार, एकही मत त्या घड्याला पडता कामा नये. हा कोरोना काळामध्ये हा सावकार होता कुठं? रोडवर फिरणारा माणूस म्हणजे मोगलाई शिरशेटवार होता. माझ्या रसूलभाईचा आवाज ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येत होतं साहेब. त्याच्या स्वतःच्या साडूच्या मोताला गेलं नाही. आज छोटे खानी बैठकी में हमारे धर्मगुरु वाजिद मुफ्ती साहब, हमारे सल्लागार, हमारे मार्गदर्शक रामदास पाटिल जी सोमटांकर साहेब, हमारे चाचा खई मामू मांजरकर साहब, हमारे मामू अत्तर भाई, मौलाना इरफान सर, आमचे मामा धोनी मामा कांबळे साहेब, पांडुरंग धडके साहेब, या ठिकाणी सर्वांचे गोरगरिबांचे कैवारी, सर्वांना गरिबांना धावून येणारे आमचे मार्गदर्शक आणि आमच्यावर हमेशा डोक्यावर हात ठेवणारे आमचे जलील सेठ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कुटुंब आणि कुटुंबाचे सदस्य आणि बालाजीअण्णा रोहिलार साहेब असतील, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. आमचे हफीज साहेब आहेत या ठिकाणी, थडके आहेत, सर्वांना मी सर्वांची माफी मागतो. प्रभाग पहिल्यांदा मी सांगू इच्छितो सोमटांकर साहेब, जेव्हा मागच्या वेळी 2016मध्ये पहिलं उद्घाटन आपण 2011पासूनच सुरुवात केलेली होती. आज पण या ठिकाणी आपली सुरुवात प्रभाग 11मधूनच चालू आहे आणि माझा विजय हा सर्वात जास्त मतानं या प्रभाग 11मधूनच विजय झालेलं होतं. आतासुद्धा या प्रभागामधूनच लोकनेते कैलासवासी मसलेजांना नीलमवार यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार ताई व तसेच या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमची माता फरजाना शेख अली, सौ स्वाती अविनाश नीलमवार यांना सर्वात जास्त मतानं या प्रभागानंच निवडून देणार आहे. मागच्या या सावकारानं सांगितलं की बाबा आम्ही आलो तर विकास करू. या सावकाराचे विकास बघितलं तर आपण पाहिलो की या ठिकाणी ह्याच रस्त्यावर चिंतामणी नगर आहे, जे अपार्टमेंट झालेलं आहे, परवा त्या ठिकाणी रोड झालेला आपण पाहिलात. खरं बघितलं तर विकास करायचा असेल तर नागसेन चौकापासून त्या चिंतामणी नगरला रोड झाला पाहिजे.
पण त्यांच्या अपार्टमेंटला जे 30 लाखाचं अपार्टमेंट 65 लाखाला विकण्यासाठी त्यांनी चिंतामणी नगरपासून इकडे रोड केले. हा त्यांचा विकास आहे. तुम्ही परवा बघितलात की रामपूर रोडला ज्या ठिकाणी एकही घर नाही त्या ठिकाणी त्यांनी प्लॉटिंग केलेलं आहे. आताही परवा त्या ठिकाणी रस्ते नाल्याचं काम हा सावकारनं विकास करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अरे खरे विकास कुठे करायचा आहे? ज्या लोकांना ज्या रस्त्यांना गरज आहे त्यांनी स्वतःचे वार्ड क्रमांक प्रभागामध्ये काय विकास केलं काय तुम्ही स्वतः डोळ्यांना पाहू शकता. ज्यांनी स्वतः नगराध्यक्ष होते त्या ठिकाणी काहीच विकास केला नाही, त्या प्रभाग 9 मध्ये विकास करण्याचं काम आमच्या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. त्या प्रभाग 9 मध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, त्या प्रभाग 9 मध्ये पाण्याची व्यवस्था या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. सर्वांनी मला हात जोडून विनंती आहे, त्या सावकारच्या भूलतापाला मास्टर माइंड मी केलो ते सर्व विकास. अरे बाबा तू काय विकास केलास? शासनाकडून 100 कोटी निधी आल्याचं काम आमच्या काँग्रेस पक्षानं आमच्या टीमनं केलेलं आहे. तुझं काम फक्त जाती जातीत भांडणं करण्याचं काम सावकाराचं आहे. अरे ज्या माणसाला तुला ज्या तुला काही ओळख नव्हती त्या माणसाला आमच्या कैलासवासी लोकनेते मसनाजी नीलमा साहेब 1997मध्ये या माणसाला या बल्ब लाईट बल्ब आहे ते ट्यूबलाईट होते अगोदर, त्या ट्यूबलाईटचं टेंडर आमच्या कैलासवासी मसनाजी नीलमा साहेबांनी दिलेलं होतं. अरे ज्याला शून्यातून हिरो केले, जेव्हा OBC सुटलं महिला आमचे कैलासवासी मसनाजी नीलमवार यांच्या धर्मपत्नी मातोश्री मनोरमा नीलमवार यांचं जेव्हा नाव आलं, यांच्या पोटात पाय शिरलं की आपल्याला आणखी यांच्या सोबत आपल्याला हे करावं. अरे खरं उपकार फेडण्याचं काम आताच होतं, पण एका गरीब कुटुंबाच्या पत्नीला तुम्ही सोडलात, आदरणीय सोडलात, हे पाप तुमच्या या सर्व देगलूर शहरातील लोकांनी मताच्या रूपात दाखवणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहिलात की या ठिकाणी मौला तकिया आहे आपलं. परवाच आपण तिथं अपार्टमेंट केलं, दुकानं उघडली. अरे ज्या ठिकाणी गोरगरिबांचं त्या ठिकाणी रस्ता आहे त्या रस्त्याला कॉम्प्लेक्स काढलं, पूर्ण गटारचं पाणी मौला तकिया सोडलेलं आहे. आणि हा देव मौलाली तुला कधीच माफ करणार नाही. आणि जे मौला तकियाचं पूर्ण कॉलनी आहे तुम्हाला त्याला जागा दाखवण्याचं काम आहे. अरे ज्या देवाकडे तुम्ही गटारचं पाणी सोडलात, खबरदार एकही मत त्या घड्याला पडता कामा नये. हे आठवण ठेवायला पाहिजे आपण. त्यांनी पैशाचा आमिष दाखवणार आहेत. प्रत्येक कुटुंबाला 10,000 10,000 मताला एक खरेदी करणार आहेत म्हणून. अरे पैसे आपलेच आहेत, आपल्याच गोरगरिबांच्या घामाचे पैसे आहेत, त्या पैसे आपण घ्यावं आणि काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आपण सर्व मतदान करावं असं सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. ज्या मागच्या काळामध्ये आपण पाहिलात देगलूर बिलोलीमध्ये CMM एक CMM चालू होतं, त्या CMMमध्ये हजारो लोक या सावकाराचे CM होतं साहेब, मी ते मिझोरम लाईट लॉटरी होतं, त्या लॉटरीमुळं अनेक लोक फाशी घेतले, अनेक लोक मंगळसूत्र विकले, काही लोक ऑटो विकले. अरे ज्या पापाच्या पैशावर तू मोठा झालास हे देगलूर शहराची जनता तुला कधी माफ करणार नाही. ज्या चे नवरा मेला, जी बाई विधवा झाली ती बाईने तुला कधी माफ करणार नाही बाबा. अरे जेव्हा 150 वर्षापूर्वी जे होतं ते नंतर परवा 2020ला की कोरोना काळ आला होता, आपण कोरोना काळामध्ये आपण डोळ्याला पाहिलो. अरे हा कोरोना काळामध्ये हा सावकार होता कुठं? अरे तुझ्याकडे एवढे करोडो रुपये होते, कधी या आझाद कॉलनी असेल, मौला तकिया असेल, ज्या प्रभाग क्रमामध्ये 9मध्ये तू स्वतः नगरसेवक असेल, नगराध्यक्ष होतास, अरे कधी कोणाचा एक किट वाटला का? या आझाद कॉलनीवर कधी किट वाटला का तो? मग या कोरोना काळामध्ये जे लोक संकटात होते त्या संकटाच्या काळात तो घरी बसला होता, घरी.
अरे या रात्री बेरात्री रोडवर फिरणारा माणूस म्हणजे मोगलाई शिरशेटवार होता. सर्वांच्या सुखदुःखात जाणारा मोगलाई शिरशेटवार होता. कोरोना काळामध्ये प्रत्येक लोकांच्या सुख दुःख विचारण्याचं काम या मोगलाई शिरशेटवारने केलेलं आहे. रात्री 2 वाजता कोणी वारले, कोणी फोन लावले तर पहिले हजार आम्ही हजार मोगलाई शिरशेटवार होतो. आमचे मित्र रसूलभाई माजी नगरसेवक विचारा, ज्यांनी तेव्हा हॉस्पिटलमध्ये होते, त्यांना रात्री 11 वाजता ऑक्सिजन संपलं होतं. रसूलभाईने मला 11 वाजता फोन केलं, भैया मैं बच नहीं सकता, मेरा बहुत हाल खराब है, ऑक्सीजन खत्म होगा. माझ्या रसूलभाईचा आवाज ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येत होतं साहेब, त्यांचा आवाज निघत नव्हता. अरे ज्या राष्ट्रवादीचा तो नगरसेवक होता त्या काळात हा सावकार कुठं होता साहेब? आणि त्या काळामध्ये रसूलभाईला विचारा, मी जिवंत उदाहरण सांगायलो मी आहे, काय भूल थापा नाही, सत्य परिस्थिती सांगायलो मी आहे. तर मी तेव्हा डॉक्टरला फोन लावलो की आमच्या रसूलभाईला काय झालं तर साहेब मी दवाखाना फोडून टाकीन या ठिकाणी, माझ्या 10 ते 15 मिनिटात त्या ठिकाणी ऑक्सिजनची व्यवस्था करा. तेव्हा त्या ठिकाणी ऑक्सिजनची व्यवस्था करून कमीत कमी 15 लोकांचे वाचवण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. हे उदाहरण आहे साहेब, असं अनेक उदाहरण आहेत. ज्या लोकाला कोरोना झाला होता त्यांनी धैर्य रडत होते, त्यांना गळ्याला पडून मी स्वतः गळ्याला पडलो आहे साहेब. हे कोरोना काळामध्ये त्यांना कोणाच्या मौताला आलं नाही, कोणाच्या त्याच्या स्वतःच्या साडूच्या मौताला गेलं नाही. अरे आपलं काय करणार ते ना, हे आपण सर्वजण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आता या ठिकाणी आपण या ठिकाणी टीन आता पांडुरंग थडके म्हणले की बाबा 1 एकरमध्ये टीन शेड केलेलं आहे, त्यांना पूर्ण प्लॅनिंग कोण कधी साहेब तुम्ही कधी बघितलं हो कोणाला नमस्कार करताना? कभी आदाब करा क्या साहब आपको करा कभी आदाब? कुछ नहीं, सीधा जाता सीधा बैठता, खाली पैसा के जोरों के ऊपर ही रहता, खाली पैसा लो वोट कांग्रेस डालो. हाँ, अभी उन्हें अपना खामोखाम अपना देगलूर शहर का बदनाम करना चाहता है, उसके बारे में मैं बोलता हूँ.
ये उन्होंने जो बोले कि यहाँ अतिक्रमण जो निकाले, यहाँ रामदास पाटिल सोमटारकर ने अतिक्रमण निकाला, गोरगरीबों को नुकसान करा। अरे बाबा, कुर्सी में बैठा था कौन? तू खुद नगराध्यक्ष था ना। अरे उन्हें ठराव क्रमांक 27, कभी भी नगर पालिका में मैं पूरे चैनल के सामने बोल रहा हूँ कि ठराव क्रमांक 27 और तारीख के साथ बोलता हूँ, 15/10/2015 को, 15/10/2015 को उन्हें ठराव लिया से की देगलूर शहरातील अनधिकृत व अतिक्रमित ठेले काढण्याबाबत या ठिकाणी पानटपऱ्या असतील, टीशर्ट असतील, अनेक दुकानं असतील, एक काढण्याचं पाप या सावकारानं केलेलं आहे. एक ठराव कापी सांगतो मी. अरे रामदास पाटला काय देणं घेणं, त्यांनी नोकर माणूस, तीन वर्ष इथं राहणार आहे, 3 वर्ष गाव सोडून जाणार आहे, त्यांना या पापाचे धनी का होऊ शकते तो? अरे बाबा, खरे पाप तू केलास, याचं भोग तुला भोगावं लागेल. आणि या ठरावाचं कॉपी तुम्ही कोणी उद्या माहिती अधिकाराखाली आपण मागू शकता. हे चूक बोलत नाही. अनेकांचा संसार उद्ध्वस्त करण्याचं पाप या सावकारानं केलेलं आहे. अरे त्यांना फक्त गरिबी कधी माहीतच नाही. माझ्यासारख्या गरीब कुटुंबाला मागच्या 2016मध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं मला खुर्चीवर बसवलं आणि देगलूर शहराचं कायापलट करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. साहब जी, मैं देगलूर शहर में आदमियाँ बिगड़ने का काम मैं नहीं करता साहब. मैं आदमियाँ को घड़ाने का, जो छोटे बच्चे जो पढ़ने का काम है, डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर डिजिटल अभ्यासिका यहाँ पे चालू करो. वहाँ बच्चे कम से कम अभी तक 50 बच्चे क्लास 2 क्लास 1 पे गए सब. ये काम हमारे कांग्रेस पक्ष ने किया. हमारे काम मटका, हमारा जुआ, ये कांग्रेस पक्ष का काम नहीं है. हमारा काम लोगों को घड़ाने का काम हमारा है. हमारे बच्चे गोर गरीब बच्चे पढ़ना बोल के अभ्यास के खोले हम. इसके वास्ते जगह बताने का काम अपने हाथ में है. आने वाले 2 तारीख को अपने को 3 मतदान करना है. पहला मशीन आएगा कांग्रेस का पंजा देखने का, उसके सामने बटन दबाने का. ये तीन ही पंजा गरीब के, अपने अमीर के नहीं है. देखो मामू, ये 3 पंजे हमारे गरीब के. पहले बटन हमारे लोक नेते कैलासवासी मसनाज नीलमवार, इनके पत्नी हमारी मातोश्री मनोरमा नीलमवार, तो इन्होंने एक गरीब कुटुंब के गए, उसको अपने को गरीब को बटन दबाना है पंजा के सामने। दूसरा बटन पंजा है हमारे मातोश्री फरजाना शेख अली साहब, इनके सामने बटन दबाना है आपको। और तीसरा पंजा है जो उम्मीदवारी यहाँ के हमारे नगराध्यक्ष के बहू है और हमारे यहाँ अध्यक्ष तो 100% होने वाला है और इसका दत्तक लेने का काम हमारे छोटे भाई अविनाश नीलमवार ने यहाँ लेने वाला है। और यहाँ का जगरूक, यहाँ का कायापलट करने का काम हम 100% यहाँ पे करेंगे और 2-3 तारीख को ताकत बताएंगे कि प्रभाग क्रमांक 2 ही सीट और ऊपर का सीट पंजा ही आएगा, पंजा ही आएगा। आपके यहाँ पे हमारे सबको बुला के हमारे सबका स्वागत करें। आप सबका, गली वालों का सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।